सावळ्या हरी ऐकूया तरी, काय झालं रुसायला? सावळ्या हरी ऐकूया तरी, काय झालं रुसायला? रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई म्हणते फुगून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा हातात. रखुमाई म्हणते फुगून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा हातात. या भक्ता घरी काय ठेवलंय हो उठसुट घुसायला? या भक्ता घरी काय ठेवलंय हो उठसुट घुसायला? रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. तो एक वेडा तुकोबावानी, त्याने कुठे लिहिली चार दोन गाणी. तो एक वेडा तुकोबावानी, त्याने कुठे लिहिली चार दोन गाणी. तेवढ्यासाठी काय इमान धडायचंय फुकटचं बसायला? रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली, कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.